अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना फक्त 15 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना 2 मे ते 17 मे या काळात उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाड्यांमधील मदतनीस कर्मचाऱ्यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असेल. तसे आदेश महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकरवरील नोंदी, सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही 75,000 ते 1 लाखापर्यंतच आहे. याशिवाय मदतनीस व सेविकांना 5,000 रुपये मानधन वाढले, पण त्यांच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्यातच केंद्राने पोषण ट्रॅकरवर दररोजच्या नोंदी करण्यासाठी FRS प्रणाली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना केवळ 15 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 45 दिवसाची सुट्टी असते. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघटनेने केली आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.